Hi friends, Herambha Food and Natureमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या कुळिथापासून रुचकर आमटी बनवणार आहोत. कुळीथ हे एक असं कडधान्य आहे ज्यामध्ये वात आणि कफदोष दूर करणारे गुणधर्म भरपूर प्रमाणात असतात आणि पावसाळ्यामध्ये बहुतांशी आजार हे वात आणि कफासंबंधी निगडीत असतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये कुळिथाचं सेवन हे आवर्जून केलं जातं. मोड आलेल्या कुळिथामध्ये फायबर आणि शरीराला उष्णता देणारे घटक जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे आमटी किंवा सूप बनवण्यासाठी विशेष करून मोड आलेल्या कुळिथाचा वापर केला जातो. इथे मी एक वाटी कुळीथ आठ तासासाठी पाण्यात भिजत ठेवले होते. कुळीथ मोड आल्यानंतर त्याला कुबट वास येऊ नये त्यासाठी भिजलेले कुळीथ एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यातील सर्व पाणी निघून जाण्यासाठी गाळणीमध्ये निथळून ठेवलेले आहेत. आता हे कुळीथ मोड येण्यासाठी म्हणजेच अंकुरित होण्यासाठी दहा ते बारा तासासाठी झाकून ठेवते. तुम्ही पाहू शकता दहा ते बारा तासामध्ये कुळीथ छान अंकुरित झालेले आहेत. आता हे कुळीथ मी एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते. मोड आलेले कुळीथ धुताना हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मोड तुटणार नाहीत. आता हे कुळीथ एक चमचा मीठ घालून कुकरमधून वाफवून घेणार आहे. कुळीथ शिजेपर्यंत आपण खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊया. इथे एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक उभा चिरलेला कांदा घालते. कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घालूया. खोबरं आपल्याला दोन ते तीन मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. खोबरं हलकं तपकिरी झाल्यावर गॅसची फ्लेम बंद करून घेते. भाजलेलं खोबरं थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दीड चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा गरम मसाला घालूया आणि गरजेनुसार पाणी घालून पेस्ट तयार करून घेते. खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. त्या दरम्यान कुळीथसुद्धा शिजलेले आहेत. आता ह्यातील अर्ध्यापेक्षा जास्त कुळीथ मी एका बाउलमध्ये काढून घेते. थंड झाल्यानंतर त्याची मिक्सरमधून पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
आणि उरलेले कुळीथ ज्या भांड्यामध्ये आपण आमटी बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये ओतून घेते. मीडियम फ्लेमवर एक उकळी काढून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपण तयार केलेली खोबऱ्याची पेस्ट घालणार आहोत. मिश्रण एकदा नीट ढवळून घेते. वाफवलेल्या कुळिथाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा आता आपण घालूया. आमटी नीट ढवळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळी राहणार नाही. गरजेनुसार पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. कुळिथाच्या आमटीला किंचित आंबटपणा येण्यासाठी इथे मी चार ते पाच कोकम घातलेले आहेत. आमटीला चांगली उकळी येण्यासाठी तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवर उकळून घेऊया. कुळिथाची आमटी शिजून तयार झालेली आहे. आपण सर्वात शेवटची आणि इम्पॉर्टंट प्रोसेस करणार आहोत, ती म्हणजे लसूणची खमंग फोडणी. इथे मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये चार ते पाच बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण हलका ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालूया. आता ही लसूणची खमंग फोडणी देऊन लगेच झाकण ठेवते. मोड आलेल्या कुळिथाची रुचकर आमटी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये कुळिथाची ही रुचकर डिश करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.